नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
सर, अ, मंदिरामध्ये आता दर्शन घेतलंय, काय एकंदरीत मागणी केली आपण?
असं आहे की माऊलीच्या चरणी मागणी करावीच लागत नाही. या ठिकाणी येऊन केवळ डोकं टेकवल्यामुळे आपल्याला आत्मिक आनंद देखील मिळतो आणि आपल्या सर्व भावनांचं समाधान देखील होतं. त्यामुळे तोच आनंद प्राप्त करण्याकरता या ठिकाणी मी आलो आणि आता हे दर्शन घेतल्यानंतर आज पूज्य गोविंददेव गिरीजींचा जो काही एक सहस्त्रचंद्र दर्शन सोहळा चाललेला आहे त्यानिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या कार्यक्रमात मी सहभागी होणार आहे.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर इंद्रायणीचं प्रदूषणाचा खरं तर मोठा प्रश्न एकंदरीत निर्माण झालेला आहे. यावर
मला आता त्या संदर्भात सांगण्यात आलेलं आहे आणि विशेषतः गुरुवार शुक्रवारच्या दरम्यान जास्तीत जास्त एफ्लुएंट त्याच्यामध्ये येत आहे अशा प्रकारची तक्रार देखील मिळाली आहे. आम्ही तात्काळ त्याच्यावर कारवाई करू.
गेल्या काही दिवसांमध्ये अ, अनेक गुन्हेगारीचे प्रमाण वाढताना दिसून येत.
हे कुठे मंदिरामध्ये सगळं त्याच्यावर काल बोललोच आहे मी, मंदिरात या गोष्टी नको.